हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करेन. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आपणास आपल्या सनातन हिंदू धर्मातील चांद्रमासातील तिथींचे महत्व सांगणार आहे, प्रामुख्याने पौर्णिमा आणि अमावस्या. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐका. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मात 12 चंद्रमासांना अत्यंत महत्व आहे. यात शुक्ल पक्ष देवांचा दिवस तर कृष्ण पक्ष दानवांचा दिवस मानला जातो. यातील काही तिथींना देखील तेवढेच महत्व आहे. कृष्ण पक्षात अमावस्या तर शुक्ल पक्षात पौर्णिमा अनेक नावांनी प्रसिद्ध आहे. मित्र, आता आपण 12 मासांचे पौर्णिमा आणि अमावस्या पाहूया. मित्रांनो, काय नाव आहे त्यांचे साधारण कर्मकांड त्या दिवशीचे. चैत्र मासामध्ये पौर्णिमेला हनुमान जयंती असते, त्यामुळे हनुमंताचे आपल्याला मंदिरात जाऊन विधिवत दर्शन घ्यायचे असते. अमावस्या सत्तो अमावस्या म्हणून आहे. या सत्तो अमावस्याला जे सत्तू असतात अन्नपदार्थ, तो या अमावस्येला दाखवायचा असतो आपण. अमावस्या तसे पितरांचा सण आहे मित्रांनो, ते लक्षात घ्या. वैशाख मासामध्ये पुष्टिपती विनायक जयंती, गणेशाचा हा जन्मदिवस आहे मित्रांनो, पुष्टिपती नावाचा. यावर माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता. पुष्टिपती विनायक जयंती पौर्णिमेला. अमावस्या भाऊका अमावस्या म्हणून असते आणि याच दिवशी शनैश्चर जयंती देखील असते मित्रांनो. तेव्हा आपण या शनैश्चर जयंतीनिमित्त शनी मंदिरात जाऊन शनीचे विधिवत दर्शन घ्यायचे आहे. ज्येष्ठ मासामध्ये वट पौर्णिमा असते मित्रांनो. हा वट पौर्णिमा पतिधर्माविषयी यात महत्व आहे मित्रांनो. पतिव्रता ज्याला आपण म्हणतो, सत्यवान सावित्रीची ही कथा आहे. अमावस्या सर्वसाधारण आहे, याला नाव नसल्यामुळे आपण नाव असो नसो आपल्याला पितरांची सेवा या दिवशी करायची असते. आषाढ मास गुरुपौर्णिमा आणि गुरु म्हणून आपण शक्यतो व्यास मुनींना गुरु मानतो मित्र, कारण त्यांनी बरेचसे काही काव्य आपल्यासाठी उपयुक्त असे आपल्या संसारिक धार्मिक याच्यासाठी लिहून ठेवलेले आहेत, म्हणून त्यांना व्यास मुनीची आपण पूजा करायची गुरुपौर्णिमा. आणि आपण गुरु जर केला असेल देहधारी गुरु तर त्याचे आपण पाद्यपूजन करायचे आहे. आणि जर नसेल केला तर मग मात्र दत्तगुरूंना आपले गुरु मानून त्यांची पूजा आपण मंदिरात जाऊन करायची आहे विधिवत. अमावस्याला दीपपूजन आहे मित्रांनो, म्हणजे दिव्यांचे पूजन केल्या जाते मित्रांनो.
श्रावण मासामध्ये राखी व नारळी पौर्णिमा असते, अक्षात रक्षाबंधन असतं आणि आपण समुद्रामध्ये समुद्र शांत होण्यासाठी नारळ अर्पण करतो, म्हणून नारळी पौर्णिमा, नारळी भात देखील या दिवशी केला जातो. हे पौर्णिमेचे उत्सव आहेत. तसेच अमावस्या पिठोरी अमावस्या आहे. पिठोरी अमावस्या आपण व्हिडिओ आहे तो पाहू शकता. वृषभ पूजन आहे या दिवशी, म्हणजे बैलाचे पूजन करायचे, जिवंत बैलाचे पूजन करायचे, मातीच्या किंवा चित्राच्या नाही मित्रांनो. पिठोरी अमावस्या संबंधी सविस्तर आहे माहिती, त्या या ठिकाणी मी देऊ शकत नाही. पिठापासून बनवलेले जे काही दिवे वगैरे असतात त्यांची पूजा करायची असते. भाद्रपद मास यानंतर येतो प्रोष्ठपदी पौर्णिमा या ठिकाणी सांगितलेली आहे, जे नाव प्रोष्ठपदी आहे मित्रांनो. नंतर सर्व पितरी अमावस्या जी येते, सर्व पितरांना या दिवशी महालयामध्ये आमंत्रण केले जाते मित्रांनो. जे काही आपले संबंधित आहेत मित्र परिवारासह सर्वांना जे दिवंगत झालेले आहेत त्यांच्या याच्यासाठी सर्व पितरां म्हणून अमावस्या प्रसिद्ध आहे मित्रांनो. आपण जर प्रतिपदा ते चतुर्दशीपर्यंत कोणाचे श्राद्ध घातले नसेल किंवा विसरला असेल किंवा वेळ मिळाला नसेल तर सर्व पितृ अमावस्याला ते कर्मकांड आपण पूर्ण करायचं आहे. अश्विन मासामध्ये कोजागरी पौर्णिमा या दिवशी आपण चंद्राची आणि इंद्रदेवतेची पूजा वगैरे करत असतो मित्रांनो. लक्ष्मी कुबेर पूजन आपण याला म्हणतो. हे लक्ष्मी कुबेर पूजन आपल्याला या अमावस्येच्या दिवशी करायचे आहे मित्रांनो. क्षमा करा, कारण लक्ष्मी कुबेर पूजन हे आपण पौर्णिमेच्या दिवशीच करायचे आहे, अमावस्याला नाही. अमावस्याला पितरांची सेवा करायची आहे. या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमाचा स्वतंत्र व्हिडिओ आहे तो आपण पाहू शकता मित्रांनो. काय काय या दिवशी आपल्याला कर्मकांड करायचे आहे. कोजागिरी पौर्णिमा. आणि अमावस्या ती सर्व जनरल अमावस्या, त्याला काही नाव असे ठराविक नाही मित्रांनो. पितरांची सेवा आपण या दिवशी करायची आहे. त्रिपुरारी पौर्णिमा कार्तिक मासामध्ये येते मित्रांनो. त्रिपुरासुराचा वध जो केला आहे कार्तिक स्वामींनी आणि भगवान शिवाने, तर कार्तिक स्वामीचेही या दिवशी विधिवत दर्शन घ्यायचे असेल त्यासाठी योग आहे ठराविक, तो योग असेल तरच कार्तिक स्वामीचं आपण दर्शन, कार्तिक मास आणि पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र हे तीन योग या दिवशी आले तर आपण कार्तिक स्वामीचे दर्शन घेतो. तुळशी विवाहासाठी हा शेवटचा दिवस आहे पौर्णिमा. जर आपण आतापर्यंत पौर्णिमा म्हणजे द्वादशीपासून ते चतुर्दशीपर्यंत द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशीला नाही जमले तर आपण विवाह पौर्णिमेला हा पूर्ण करायचा आहे. अमावस्या जनरल अमावस्या मित्रांनो पितरांची सेवा करायची आहे. मार्गशीर्ष मास, मार्गशीर्ष मासात आपण पौर्णिमा आहे, ही जनरल पौर्णिमा आहे. या दिवशी आपण मी सांगितले की लक्ष्मी नारायणाचे पूजन करायचे, चंद्राचे पूजन करायचे आपल्याला. अमावस्या ही जनरल अमावस्या आहे, पितरांची सेवा करा. पौष मासामध्ये शाकंभरी पौर्णिमा येते, जे फळभाज्या, पालेभाज्या वगैरे जे आहे ते यापासून बनवले पदार्थ या शाकंभरी देवीला अर्पण केले जातात, कारण आपल्याला त्याचा तुटवडा पडू नये आणि यासाठी देवी प्रगट झालेली होती माता दुर्गेपासून किंवा माता दुर्गा पार्वती मातेपासून. अमावस्या पितरांची सेवा आहे जनरल. माघ मासामध्ये पौर्णिमा आहे मित्रांनो, आपण भगवान लक्ष्मीनारायणचे पूजन आणि चंद्राचे पूजन करायचे. अमावस्या पितरांची पूजा करायची. फाल्गुन मासामध्ये हुताशनी पौर्णिमा अर्थात होळी असते मित्रांनो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. ते होळीची देखील आपण विधिवत पूजा अर्चा करायची आहे. असे नाही की नुसती होळी पेटवली ते होळीचा मुहूर्त असतो, ते मुहूर्ताच्या वेळेलाच ती पेटवायला पाहिजे. पंडिताच्या माध्यमातून ती होळी ठिकाणी पूजन व्हायला पाहिजे यजमानांच्या हस्ताने. ती अशी विधिवत जी होळी आहे तिचे आपण दर्शन घ्यायचे आणि जे काय आपल्याला त्रासदायक आहे त्याचे त्या होळीमध्ये आपण टाकायचे आहे. तर अमावस्या ही पितरांची अमावस्या या दिवशी. तर फाल्गुन हा मास शेवटचा मास आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी 12 मासांचे चैत्र ते फाल्गुन या 12 मासांचे पौर्णिमा आणि अमावस्या या संबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. वेळोवेळी त्या दिवशी मी परत आपल्याला आणखी काही यात मार्गदर्शन करण्यासारखे असेल तर पूजाविधी संबंधी तेही मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पौर्णिमा आणि अमावस्या संबंधीचा चांद्रमासानुसार जो व्हिडिओ आहे तो मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवाराशी शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवशंभो महादेव.